झाडू आपलं घर स्वच्छ करतो. तर मग असा हा झाडू कोण आहे? तर आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलेलं आहे. त्यामुळे झाडू कुठे ठेवावा, कसा ठेवावा आणि कधी विकत आणावा आणि कधी बाहेर टाकावा. झाडू विकत आणताना शुद्ध पक्षातील गुरुवार किंवा मंगळवार घ्यावा. पण नवीन झाडू आणताना झाडू टाकायचा असेल तो कचऱ्यात न टाकता, इथे तिथे न टाकता चांगल्या ठिकाणी जिथे विसर्जन असतं किंवा निर्जन वस्ती असे अशा ठिकाणी ठेवावा. झाडू कोणालाही न दिसेल अशा ठिकाणी ठेवावा. झाडू वायव्य, नैऋत्य किंवा पश्चिम या दिशांना ठेवावा. तिथे नाही जमलं तर अशा ठिकाणी ठेवावा की जिथे कोणाला दिसत नाही. झाडू उभा ठेवू नये, झाडू नेहमी आडवा ठेवावा. झाडू अशा ठिकाणी ठेवावा जिथे कोणाचाही पाय लागत नाही, त्याला ओलांडून जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी झाडू ठेवावा. कारण झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. जसं तुम्ही झाडूला व्यवस्थित सांभाळाल, व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवाल, तेवढीच सुरक्षित तुमची लक्ष्मी, तुमचं वैभव राहायला मदत होईल.